नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवी नवोदयमधील अंकगणित बघत आहोत. यामधील स्वाध्याय एक पॉईंट पाच आज आपण अभ्यासणार आहोत. अधिक उशीर न करता मी व्हिडिओ सुरू करणार आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आता स्वाध्याय एक पॉईंट पाचमधील पहिलं गणित दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास ते पुढील पैकी असेल. आता पुढील पैकी आपण जर विचार केला तर लाखाची जर संख्या असेल तर ती सात अंकी संख्या बनणार आहे, बरोबर आहे. तर बघा आता जर आपण ऑप्शन एचा विचार केला तर हे असणार नाही आहे, ऑप्शन ए कॅन्सल होतो. आता इथंही विचार केला तर सहा अंकी आहे, त्यामुळे बी पण कॅन्सल होतो. आणि इथं विचार केला डी तर हे फक्त बावीस हजार आहे आणि आपल्याला काय लिहायचं आहे दोन हजार सॉरी दोन लाख दोन हजार. तर आपल्याला ऑप्शन कुठे मिळतोय, पर्याय क्रमांक सी मध्ये मिळतो. मग आपला एकचा ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक सी. दोन मध्ये बघा काय सांगितलेलं आहे, जी संख्या दिलेली आहे आपल्याला हम्म तर या संख्येनुसार आपल्याला काय करायचं आहे, तीनच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे. आता दिलेल्या संख्येमध्ये अगोदर बघा तीन कुठं कुठं आहे, एकक स्थानावर एक आहे आणि हजार स्थानावर एक तीन आहे. तर या किमतीतील फरक काढत असताना आपण काय करायचं आहे, तर जी मोठी संख्या आहे त्याचा एक्सपेंडेड फॉर्म किंवा विस्तारित रूप आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आता तीनचा विचार केला तर हे तीन हजार होणार आहे आणि मायनस आपण एकक स्थानचा विचार केला तर फक्त तीन येणार आहे. आता विद्यार्थ्यांनो या तीस हजार सॉरी तीन हजारामधून आपल्याला तीन मायनस करायचे आहेत, तर काय येणार आहे, आता इथं बघा इथं दोन राहतील, दोन करून इकडे एक हातचा घेतला, इथं दहा झाले, दहाचा एक कट करून इकडे हातचा घेतला, इथं नऊ झाले, परत दहामधून एक हातचा घेतला, परत नऊ झाले आणि इथं दहा, तर दहामधून तीन गेले सात, नऊसाठी नऊ, नऊसाठी नऊ आणि वरचे दोन, म्हणजे आपल्याला मिळतंय दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. तर असा ऑप्शन कुठे भेटतोय आपल्याला, पर्याय क्रमांक ए मध्ये भेटतं, म्हणून दोनचा आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक ए. तिसरं गणित बघा काय सांगितलेलं आहे, सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दशसहस्त्र म्हणजेच दहा हजार स्थानचा अंक कोणता आहे. आता एकक, दशक, शतक आणि हजारचा विचार जर आपण केला तर आपल्याला पर्याय काय मिळतं, option number D sorry C, एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार, तर चार हा अंक आपल्याला मिळतो. म्हणून आपल्याला काय विचारले, दशसहस्त्र स्थानचा अंक विचारलेला आहे. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार म्हणजेच दहा हजार स्थानचा तो अंक आहे आणि तो आहे चार. ऑप्शन मिळतो पर्याय क्रमांक सी. विद्यार्थ्यांनो तुम्हाला पूर्ण सर्कल करून याचा आन्सर रंगवायचं आहे. आता चौथा प्रश्न बघा काय आहे, चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारलेली आहे. आता दशक स्थानचा अंक कोणता आहे, या संख्येतील दशक स्थानचा अंक हे चार एकक दशक, हां, दशक स्थानचा किती झाला मग चाळीस झाले. आणि बघा पुढं काय विचारलेलं आहे, सहस्त्र स्थानचा म्हणजे हजार स्थानचा, एकक दशक शतक आणि हजार, तर म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे दुसरा चार हजार, बरोबर आहे. तर आपल्याला यांची बेरीज करायला सांगितलेली आहे. किती सोपं आहे बघा, शून्यासाठी शून्य शून्य, चारसाठी चार, शून्यासाठी शून्य आणि चारसाठी चार, चाळीस चाळीस. तर असं कुठं भेटतंय आपल्याला, पर्याय क्रमांक बी मध्ये भेटते बघा. तर आपलं ऑप्शन काय असणार आहे प्रश्न क्रमांक चारचा बी. विद्यार्थ्यांनो पुढचं उदाहरण काय आहे ते, छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती आहे असं विचारलेलं आहे. आता आपल्याला जी संख्या दिलेली आहे विद्यार्थ्यांनो ती संख्या आपल्याला अक्षरामध्ये दिलेली आहे, आपल्याला ती अगोदर अंकामध्ये लिहून घ्यायची आहे. छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस, तर ते लिहित असताना कसं लिहायचं बघा, छप्पन्न लक्ष, परत काय सांगितलेलं आहे चौऱ्याऐंशी हजार, परत काय सांगितलेलं आहे तीनशे एकवीस. या पद्धतीने आपल्याला अगोदर हा नंबर लिहून घ्यावा लागणार आहे. आणि त्यामध्ये असं विचारलंय की या अंकाच्या आठची स्थानिक किमतीमधील आणि तीनच्या स्थानिक किमतीमधील फरक किती आहे. आता आठची स्थानिक किंमत, आठच्या पुढे किती अंक आहेत, एक दोन तीन चार, म्हणजे एक दोन तीन चार शून्य द्यावे लागतील, तर ऐंशी हजार झालं. ठीक आहे. त्याच्यानंतर तीनच्या पुढे किती संख्या आहेत तर फक्त दोन, म्हणजे याची जी किंमत आहे ती तीनशे होणार आहे. तर आता याचा याची वजाबाकी आपल्याला फरक काढायचा आहे. ज्यावेळेला आपण फरक काढत असतो त्यावेळेला आपल्याला वजाबाकी करायची असते. तर मग आता नेहमीसारखी पद्धत आपली, इथं सात राहील, इथे दहा, दहा मधून एक हातचा घेतला इथं नऊ राहतील, परत एक हातचा घ्यायचा आहे आपल्याला, परत इथं नऊ राहतील, परत सॉरी हां इथंपर्यंत घ्यायचं आहे, परत शून्यासाठी शून्य, शून्यासाठी शून्य. आता नऊ मधून तीन गेले विद्यार्थ्यांनो, किती राहिले सहा राहिले, परत नऊसाठी नऊ, सातसाठी सात. तर असं ऑप्शन आपल्याला भेटतंय का ते बघायचं आहे. एकोणऐंशी हजार सहाशे, एकोणऐंशी हजार सहा सॉरी एकोणऐंशी हजार सातशे, इथं सात येते विद्यार्थ्यांनो, म्हणजे आपल्याला ऑप्शन काय मिळालेला आहे पर्याय क्रमांक बी एकोणऐंशी हजार सातशे. ऑप्शन काय मिळतो आपल्याला पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतरचं गणित बघा, अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे. एक्सपेंडेड फॉर्म आपण बघितलेलंच आहे, विस्तारित रूप. तर आता आपण जर सहज जरी लक्षात आपल्याला प्रश्न वाचल्या वाचल्या लक्षात येतं, आता सगळ्यात जास्त कोणाची किंमत असणार आहे तर ती एकची असणार आहे, कारण एकच्या किती पुढे अंक आहेत एक दोन तीन आणि चार, म्हणजे इथं दहा हजार हा नंबर मिळेल आपल्याला. ठीक आहे, ही झाली एकची किंमत. आठची किंमत जर आपण केली तर ती किती होणार आहे आठ हजार होणार आहे. परत सातची किती होणार आहे सातशे पन्नास आणि नऊ, अशा पद्धतीने. तर सर्वात अधिक मूल्य असलेला नंबर कोणता आहे एक आहे, म्हणून ऑप्शन काय आलाय पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर बघा नऊ, आठ आणि शून्य या अंकाचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल त्यावेळेला किती तीन अंकी संख्या बनतील? म्हणजे आपल्याला एक अंक एकाच वेळेचा घ्यायचा आहे आणि अंक आहेत नऊ, आठ आणि शून्य, तर याच्यापासून आपण जास्तीत जास्त चा जास्तीत जास्त तीन अंकी किती संख्या बनवू शकतो असं आपल्याला विचारलेलं आहे. आता आपण संख्या बनवून बघूयात विद्यार्थ्यांनो. पहिली संख्या काय बनेल? नऊशे ऐंशी बनेल. ठीक आहे, नऊशे ऐंशी. दुसरी संख्या कोणती बनेल? आठशे नव्वद बनेल. आपण याच पद्धतीने करून बघू. परत दुसरी कोणती? आठशे नऊ पण बनेल आणि नऊशे आठ पण बनेल. पण आपण एकाही अंकाची सुरुवात ही शून्यापासून करू शकत नाही. म्हणजे जास्तीत जास्त आपण किती तीन अंकी किती संख्या तयार करू शकू तर मोजून चार. म्हणजे ऑप्शन कोणता मिळाला आपल्याला? पर्याय क्रमांक ए मिळालेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.